प्रदूषण आणि हवामान बदलावर उपाय म्हणून पृथ्वीच्या संरक्षणासाठी पुढाकार घेत आज जगभर अर्थ अवर पाळला जात आहे. अर्थ अवर अंतर्गत प्रत्येक देशात स्थानिक वेळेनुसार रात्री 8:30 ते 9:30 या वेळेत दिवे मालवून पर्यावरण संवर्धनात नागरिक आणि संस्था आपला खारीचा वाटा बजावतात. भारतातही आज विविध ठिकाणी रात्री स्वयंस्फूर्तीनं 8:30 ते 9:30 दरम्यान दिवे मालवण्यात आले होते.